श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 54. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. महाराज, महाराष्ट्रात एवढे थोर संत होऊन गेले, त्यातला तुमचा सर्वात आवडता संत कोणता? महाराष्ट्रात होऊन गेलेले सर्व संत फार थोर होते, अतिशय उच्च कोटीचे होते, परंतु तरीही मला सर्वात जास्त जर कोणी आवडत असेल तर ते म्हणजे नामदेव होय. नामदेव स्वतःच संत होते असे नव्हे, तर त्यांची बायको, मुलं यांची परमार्थिक पात्रता फार उच्च कोटीची होती. त्यांच्या घरातील वातावरण परमार्थाला इतके पोषक होते की त्यांच्या घरात काम करणारी मोलकरीण संत जनाबाई म्हणून प्रसिद्धी पावली. प्रश्न: महाराज, इथे कित्येक मंडळी आमच्यापेक्षा उशिरा आपल्याकडे आली, पण त्यांची लवकर प्रगती झाली असे का? उत्तर: पायावर डोके ठेवले की काहींचे काम होते, यात गुरु पक्षपात करतात असे म्हणता येईल का? ते मीपणा सोडून पाया पडतात आणि आम्ही कितीही केले तरी मीपणा सोडून करीत नाही, मग प्रगती कशी होईल? एखादी बाई भांडी घासण्यास नेते, त्यावेळी कमी खरकटी भांडी अगोदर धुते, जास्त खरकटी भांडी ती पाण्यात भिजत ठेवते व नंतर धुते. तद्वतच ज्यांची देहबुद्धी कमी त्यांचे काम आधी होते व ज्यांची देहबुद्धी जास्त त्यांना नामाने भिजवून मग त्यांचे काम होते. ती बाई जशी सर्व भांडी धुवूनच उठते, तसेच कोणाचे काम अगोदर होईल, कोणाचे नंतर. पण ज्याला मी माझा म्हटलं त्याची पारमार्थिक प्रगती झाल्या वाचून राहणार नाही. प्रश्न: महाराज, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, तुम्ही आम्हाला किती ओळखता? मी सांगतो त्यावर विश्वास बसेल ना? स्वतः तुम्ही तुम्हाला जेवढे ओळखता तेवढेच नव्हे तर त्याहून जास्त मी तुम्हास ओळखतो. जगाचा नियम असा की जेवढा ज्याच्याशी सहवास तेवढी त्याची ओळख जास्त. तुम्हाला सर्वात जास्त सहवास देहाचा आहे. हा देह याच जन्मातील आहे, तेवढाच तुम्ही ओळखू शकता. तुम्हाला जीवदशा प्राप्त झाली तेव्हापासून जे जे देह तुम्ही धारण केले ते सर्व रामकृपेने मला कळतात. यावरून मला तुमची किती ओळख आहे हे ध्यानात येईल. महाराज, इथून आता पंढरपूरला किंवा सज्जनगडला जायचा विचार आहे, तर तसे जावे काय? उत्तर: गोंदवल्याला येऊन समाधान झाले नाही का? इथे आल्यावर काही करायचे उरले आहे असे वाटता कामा नये.
ज्यांना ते वाटते त्यांना गुरु भेटूनही भेट न झाल्यासारखेच आहे. आज एक यात्रा केली, उद्या दुसरी करायची राहिली, अशी इच्छा का असावी? गुरु एकदा भेटला की आता करावयाचे काही कर्तव्य उरले नाही असे वाटले पाहिजे, तरच गुरु भेटल्याचे सार्थक केले असे म्हणता येईल. प्रश्न, इथे येऊन रामाकडे काय मागावे? उत्तर, तुम्ही त्रास घेऊन इतक्या लांब गोंदवल्याला जे आलात ते विषयच मागण्यासाठी आला आहात का? ते मागितले तर तो देणार नाही असे नाही. आपल्याप्रमाणे तो मर्यादित स्वरूपाचा दाता नाही. आपण दान केले तर तितके आपल्यापैकी कमी होते, पण त्याने कितीही दिले तरी ते कमी होणे शक्य नाही. पण विषय मागून मिळाले तरी त्याने तुमचे खरे कल्याण होईल का? त्याने तुम्हाला खरे समाधान येईल का? नाही. कारण देहभोग आज एक गेला तरी दुसरा पुन्हा येणारच. शिवाय विषयांबरोबर त्याचे फळ म्हणून सुख दुःखही आपल्याला भोगावी लागतील. मग आपण रामाजवळ काय मागावे? त्याची करुणा भाकून मला तू निर्विषय कर आणि काही मागावे अशी इच्छाच होऊ नये हेच देणे मला दे असे तुम्ही अनन्य शरण जाऊन मागावे, म्हणजे त्यातच तुमचे कल्याण आहे. महाराज, तुम्ही पाहिलेले एखादे आश्चर्य सांगाल का? उत्तर, एकच कशाला, मी तुम्हाला 3 आश्चर्य सांगतो. प्रत्येकाचा मी त्याच्या सर्वात परिचयाचा आहे. जन्मभर त्याच्याबरोबर तो राहतो, पण त्या मीचे स्वरूप कळत नाही, हे पहिले आश्चर्य. प्रत्येकजण जीवनाचे सारे व्यवहार मनाच्याद्वारे करतो. सुख काय किंवा दुःख काय माणूस मनाने भोगतो, असे असून ते मन कोणाच्या ताब्यात येत नाही, हे दुसरे आश्चर्य. आणि क्षणोक्षणी प्रपंचात सुख नाही अशी सर्वजण तक्रार करतात, पण तो सोडायला कोणी तयार होत नाही, हे तिसरे आश्चर्य होय. प्रश्न, महाराज, तुमच्या आयुष्यातला एखादा चमत्कार आम्हाला सांगाल का? हो जरूर. माझ्याच आयुष्यातला कशाला, पण तुमच्या सर्वांच्या आयुष्यातला चमत्कार पण मी सांगेन. पण त्या अगोदर चमत्कार म्हणजे काय ते आपण पाहूया. एखादी गोष्ट निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध घडली तर त्याला चमत्कार म्हणता येईल. उदाहरण द्यायचे झाले तर असे म्हणता येईल की माझ्या हातात ही जी माळ आहे ती आपोआप हवेत वरती जायला लागली तर त्याला आपण चमत्कार म्हणू. आता मला सांगा, निसर्गाचे नियम कोणी केले? भगवंतानेच ना. मग आता असा कोणता सत्पुरुष असेल जो भगवंताच्या इच्छेविरुद्ध काम करील? तेव्हा कोणीही सत्पुरुष चमत्कार करीत नसतो. हे खरे की आज कधीकधी त्याच्या हातून चमत्कार घडतात, पण त्याचे कारण त्याची प्रसिद्धी व्हावी किंवा त्याला पैसे मिळावेत हे नसते, तर त्या निमित्ताने आपल्यासारख्यांची भगवंताकडे ओढ लागावी हे असते. तेव्हा कोणी चमत्कार सांगून करीत असेल तर तो सत्पुरुष आहे असे मुळीच मानू नका.
तो नामाबद्दल काय सांगतो यावरून तो सत्पुरुष आहे की नाही हे ठरवा. अजूनही तुम्हाला चमत्कार ऐकायचाच म्हणता तर अगोदर तुमच्या आयुष्यातील चमत्कार सांगतो. तुम्ही सर्वजण खूप हुशार आहात, समंजस आहात. तुम्ही एवढी दगदग सोसून येथे येतात, त्या अर्थी तुम्हाला काहीतरी पाहिजे हे निश्चित आहे. प्रत्येकजण आपापल्या संसारातल्या अडचणी घेऊन येथे येतो. मी सर्वांच्या अडचणी ऐकून त्यावर एकच उपाय सांगतो, भगवंतावर विश्वास ठेवून प्रपंच करा. भगवंताचे मनापासून नाम घ्या. तुम्ही वारंवार इथे येता आणि मी तेच तेच तुम्हाला सांगतो. मी जे सांगतो ते तुम्हाला पटत नाही किंवा जमत नाही, तरी मी जी एकच गोष्ट तुम्हाला सांगतो ती ऐकण्यासाठी वारंवार येता. हा तुमच्या जीवनातला चमत्कार नव्हे काय? आता माझ्या जीवनातला चमत्कार सांगतो. देवासाठी देव मागायला माझ्याकडे येणारा एखादा विरळाच. जो येतो तो आपली अडचण सांगण्यास येतो. मी त्याला नाम घे म्हणून सांगतो. तो वारंवार तोच प्रश्न विचारतो आणि मी पुन्हा पुन्हा नाम घे असे सांगतो. समोरचा मनुष्य मी सांगितलेले ऐकत नाही असे ठाऊक असूनही तो विचारेल तितक्या वेळा तेच एक उत्तर तितक्याच शांतपणे न चिडता त्याला सांगणे, हे मला जे जमते ते तुम्हाला जमणार नाही. हा एक चमत्कारच म्हणायला नको का? आणि खरं सांगायचं तर आपण जिवंत राहतो हाच मुळी एक चमत्कार आहे. आपण मरत नाही म्हणून जिवंत राहतो. जन्म व मरण याकरता आपण काय केले आहे तो चमत्कारच आहे. संतांकडे आल्यावर पुष्कळ लोक परमार्थाला चिकटतात. हाच खरा टिकाऊ चमत्कार होय. आणि रक्ताच्या एका सूक्ष्म बिंदूपासून एवढा सुंदर मानवदेह तयार होऊन त्यात स्वतः परमात्मा प्रकट होतो, हा सर्वात मोठा आणि अतर्क्य चमत्कार आहे. प्रश्न, महाराज मला आपल्याला भेटायचे आहे तर केव्हा भेटू? उत्तर, एक मनुष्य नदीपाशी गेला आणि तिला म्हणाला, बाई मला पाणी प्यायचे आहे, मग मी केव्हा येऊ? हे जसे दिसते त्याप्रमाणे मला हा प्रश्न विचारणे आहे, तुम्ही केव्हाही भेटा. प्रश्न, महाराज श्री ब्रह्मानंद बुवा म्हणतात, गुरु राव माझे रामची केवळ, तर तुम्ही खरोखरच रामाचा अवतार आहात का? असं बघा, पत्नी आपल्या नवऱ्याला परमेश्वर मानित असेल तर त्यात काहीच चूक नाही, पण म्हणून पतीने स्वतःला परमेश्वर समजले तर ते योग्य आहे काय, ते तुम्हीच ठरवा. तसेच इथे आहे. महाराज तुम्ही काही एका जागी स्थिर नसता, मग बाहेर गावाहून तुम्हाला एखादी गोष्ट ताबडतोब कळवायची असल्यास आम्ही काय करावे?
उत्तर, तुम्हाला एखादी गोष्ट मला कळावी असे वाटत असेल तर तुम्ही ती मारुतीरायाला सांगा, म्हणजे ती मला समजेल. प्रश्न, महाराज, आपण आमच्या कल्याणाकरता सतत एवढे झटता, आम्हाला त्याची जाणीव नसते. आम्ही ती न ठेवता वागतो, तरी आपला आमच्याबद्दलचा आपलेपणा कसा कमी होत नाही? उत्तर, एखादे 7-8 महिन्याचे सुंदर बाळसेदार मूल असते. आईच्या अंगावर ते आनंदाने पीत असता आईला लाथा मारते. खरे म्हणजे मुलाने आईला लाथा मारू नयेत, पण ते आईला लाथा मारते, तेव्हा आईला त्याचे आणखीनच प्रेम येते. तसे मी ज्याला माझा म्हटला त्याला त्याची जाणीव नसली तरी मला त्या आईसारखे होते. प्रश्न, आपण आमच्या प्रपंचाच्या भानगडीत का पडता? उत्तर, त्याचे कारण असे, एकदा एक मुलगा आजारी पडला. हगणे मुतणे अंथरुणामध्येच होई. ते घाणीचे काम करणारी माणसे दोनच, एक पैसा घेऊन करणारी दाई आणि दुसरी आई. माझ्यापाशी पैशाचा काही संबंध नाही, तेव्हा मी तुमच्या प्रपंचाची चौकशी का करतो हे तुम्हाला कळेल. खरे सांगायचे म्हणजे आजारपणाची ती घाण पत्करली, पण ही विषयाची घाण त्याच्याही पेक्षा वाईट असते. प्रश्न, महाराज, आपण इतक्या लोकांना अनुग्रह देता, त्यांची ओळख आठवण आपणास कशी राहते? उत्तर, मिलिटरीत घोड्याला टाचेने नंबर देतात. तो घोडा जिवंत असेपर्यंत त्याचा नंबर तसाच असतो. तसे ज्याला मी अनुग्रह देतो त्याच्या हृदयात नाम कोरतो, ते मला दिसते, ओळखता येते. प्रश्न, महाराज, कितीही ठरवले तरी आम्ही सर्वत्र तुम्हास पाहू शकत नाही, तर काय करावे? तुम्ही मला पाहू शकत नसाल हे खरे, पण मी तुम्हाला पाहत असतो, कारण जो नाम घेतो त्याच्या हृदयात मी आहेच. तेव्हा तुम्ही अखंड नाम चालू ठेवा. प्रश्न, महाराज, आता कठीण काळ येणार असे आपण म्हणता, तरी आपण मात्र लवकर जाण्याची मृत्यूची भाषा का बरं बोलता? प्रश्न मोठा मार्मिक आहे, पण हे लक्षात घ्या की सत्पुरुष कितीही मोठा झाला तरी त्याचा देह जड आहे, मर्त्य आहे, नाशवंत आहे. निसर्गाच्या नियमाला साधू पुरुषांचा देहसुद्धा अपवाद नाही. प्रत्यक्ष श्रीकृष्ण परमात्म्याने देहधारण केला, पण दुर्योधनादी कौरवाचे मन त्याला पालटवता आले नाही. सत्पुरुषांना देह त्यागल्यानंतरच पंचेंद्रियांना अदृश्य अथवा सूक्ष्म अशा साम्राज्यात वास्तव्य करून जगाची बुद्धी बदलण्यास अधिक यश येऊ शकते. आता समजले ना? मी देहात असताना स्थल, काल व परिस्थितीची बंधने माझ्यावर असतात, पण देह पंचमहाभूतात विलीन झाल्यावर मी जगदाकार होईन. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.